दिश ट्रेडर्स विक्रम टी एम टीचे अधिकृत वितरक प्रथमच आम्ही घेऊन आलोय विक्रम टी एम टी एफी फाईव्ह फिफ्टी प्लस आता संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गुणवत्तेमध्ये कोणतीही तडजोड नाही आमच्या इथं टी एम टी एफी फायव्ह फिफ्टी प्लस स्क्वेअर राऊंड ब्राईट बार्स फ्लॅट्स टोरकारी टी एम टी सिक्स एम एम टी एम टी आणि माइल्ड स्टील फ्लॅट्स सर्व साईजमध्ये उपलब्ध विक्रम टी एम टीच्या डीलरशिपसाठी आणि घाऊक माल खरेदीसाठी आजच अधिश ट्रेडर्सला भेट द्या आमचा पत्ता अधिश ट्रेडर्स मालवण कसाल रोड रानबांबोळी संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी शून्य एक पंचेचाळीस पंचेचाळीस आणि चौऱ्याण्णव शून्य चार पंच्याहत्तर पंचेचाळीस पंचेचाळीस आज आपल्याला आज सकाळीच मी माझ्या ट्विटर हँडलवर रत्नागिरी सिंधुदुर्गाचे खासदार विनायक राऊत यांनी जलजीवन योजनेमध्ये एका ठेकेदाराला धरून जे पैसे लुटले भ्रष्टाचार केलाय त्याचा खुलासा मी करणार असं जाहीर केलं होतं आण आणि म्हणून आपण इथे आलात त्याबद्दल आभार व्यक्त करतो हा जो स्कॅम झाला आहे हा प्रामुख्याने लांजा तालुक्यामध्ये झालेला आहे जो त्यांच्याच मतदारसंघात आहे शिवसाई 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 असोसिएट या कंपनीचं नाव आहे आणि त्यांचे मुख्य प्रमोटर हे रवींद्र डोळस रवींद्र डोळस हे त्यांचे चीफ प्रमोटर आहेत शिवसाई असोसिएट हे रवींद्र डोळस उभाटा गटाचे जिल्हा समन्वयक सुद्धा आहेत बोलू ना बोलू ना हेच रवींद्र डोळस जिल्हा समन्वयक सुद्धा आहेत अनेक त्यांच्या फेसबुक पोस्ट वर किंवा त्यांच्या सोशल मीडियावर ते उबाटा गटाचे सभासद आहेत कार्यकर्ते आहेत पदाधिकारी आहेत त्याचे अनेक पुरावे तुम्हाला त्यांच्या फेसबुक मिळतील जर बघायचे असतील तर मी माझ्या मोबाईलवर पण आपल्याला दाखवू शकतो पण ते काही जग जाहीर आहे त्याच्यामध्ये लपवण्यासारखं काही नाही ही जी शिवसाई आहे कंपनी ज्याचे प्रमोटर रवींद्र डोळस आहे हे खासदार विनायक राऊतला पैसे पोचवण्याचं काम करतात ते कसं ते मी तुम्हाला सांगतो लांज्यामध्ये जवळपास एकशे नऊ महसूल गावांमध्ये हे सगळं ठाकरे सरकार जेव्हा होत त्या काळामध्ये प्रामुख्याने हे सगळे टेंडर मॅनेज झालेले आहेत या एकशे नऊ महसुली गावांमध्ये जवळपास चौसष्ट कोटी एक्केचाळीस लाख सदुसष्ट हजार रुपयांची कामं मंजूर झालेली आहेत त्यापैकी पस्तीस गावातील कोटी ब्याण्णव लाख तीस हजार रुपयांची कामं ही फक्त एकट्या रवींद्र डोळस यांना मिळालेली हजार म्हणजे जवळपास चौतीस कोटीची कामं एकट्या रवींद्र डोळस जो उभाटा घाटाचा पदाधिकारी आहे जो या कामाचा कॉन्ट्रॅक्टर सुद्धा आहे जो खासदार विनायक त्यांना पैसे कसे पुरवतो हे मी तुम्हाला काही वेळानंतर सांगणार आहे ह्या एकट्या माणसाला चौतीस कोटीची कामं हो जवळपास मिळालेली आहेत आणि जर तुम्ही आतापर्यंतची जी आकडेवारी बघितली या सगळ्या टेंडरला एक कालावधी असतो तो ठराविक कालावधीमध्ये आपल्याला टेंडर पूर्ण करून घ्यायचा असतो अजूनपर्यंत आत्ताच्या माहितीनुसार फक्त सोळा लाखाचीच कामं या ढोळस नावाच्या व्यक्तीने पूर्ण केलेली आहे फक्त सोळा लाख कामं मिळाली आहेत कोटी, कोटी ब्याण्णव लाखाची आतापर्यंत कामं झाली फक्त सोळा लाखांची अशी नोंद दिसते आणि रनिंग कॉस्ट म्हणजे बिल जी काढली गेली या रवींद्र ढोळस नावाच्या कंपनीच्या नावावर शिवसाई असोसिएटच्या नावावर ही सोळा कोटी रुपयाची बिल अदा केली गेली आहे कामाचा उल्लेख फक्त तेरा लाखांचा दिसतो आणि बिल जी काढली गेली आहेत ती सोळा कोटीची बिलं काढली गेली आहेत आणि हे सगळं तुम्हाला त्या कालावधीच मी तुम्हाला सांगतो जेव्हा ठाकरे सरकारवर हो होते त्यांचं सरकार होत एवढी वेरवानी आता हा साधारण कार्यकर्ता आहे पुढच्या विषयाकडे की कुठली कामं कशी कशी केली काय त्याचा दर्जा आहे आतापर्यंतचा ही सगळी यादी मी तुम्हाला देतोय ही पाईपलाईन बघा या माणसाला तेहतीस कोटीची कामं मिळाले ती पाईप बघा हे वेरवली गावामध्ये लांजा तालुक्याचं काम आहे अशी अनेक उदाहरणं आहेत बघा ही क्वालिटी बघा ही क्वालिटी आहे कामाची असे अनेक फोटो आहेत तुम्हाला पाहिजे तर मी तुम्हाला त्याची पेनड्राईव्ह पण देऊ शकतो फोटो इथे ठेवतोय कोणाला बघायचे असतील तर सांगायचं सा तात्पर्य एवढं आता हा भाग एक झाला याच्यामध्ये एका माणसाला कशी टेंडर मॅनेज केली गेली कुठल्या अधिकाऱ्यांना याच्यामध्ये अधिकारी इन्वॉल्व्ह आहेत नुसतं खासदार इन्वॉल्व्ह नाही कोण कोण अधिकारी आहेत कुठल्या अधिकाऱ्यांशी विनायक राऊत कुठल्या रेस्ट हाऊसमध्ये बोलले कोणाशी गाडीमध्ये बोलले टेंडर कसे मॅनेज झाले आणि सवा तीन कोटीचा तीन कोटी पंचवीस लाखाचा जो ट्रेल आहे म्हणजे यांनी कॅशमध्ये जी रक्कम विनायक राऊतांना दिलेली आहे काही हवाला आहेत त्याच्यामध्ये हवालावाले आणि काही जिल्ह्यामध्ये म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दिलेली कॅश आहे तीन कोटी पंचवीस लाखाचा जो आकडा आहे तो आम्हाला मिळालेला आहे आम्ही तपास यंत्रणेला आम्ही तो देतोय डायरेक्ट विनायक राऊत हा बेनिफिशरी आहे ह्या भ्रष्टाचाराचा ह्याचा उल्लेख आणि ह्याचा दाखला ह्याचा पुरावा आम्ही तपास यंत्रणेकडे देतोय एकतर मोठ्या प्रमाणामध्ये कामं मॅनेज केली गेली अजूनपर्यंत फक्त सोळा लाखाचीच कामं झाली तेरा लाखाची एकाच गावामध्ये काम झालेलं आहे सोळा कोटीची बिलं निघालेली आहेत आम्हाला जो पुरावा मिळाला आहे तो सवा तीन कोटीचा आहे तो सवा तीन कोटीचा पुरावा आम्ही तपास यंत्रणेकडे देतोय जी योग्य तपास यंत्रणा त्याच्यामध्ये हवालावाल्याचा जो ट्रेल आहे किंवा हाला अहवालातून किंवा कोणी कुठे पैसे दिले हे आतल्या अधिकाऱ्यांनीच आम्हाला सांगितलं असल्यामुळे ते अधिकारी आणि खासदार विनायक राऊत यांच्यावर हा डायरेक्ट आरोप आमचा आहे हा डायरेक्ट भ्रष्टाचाराचा आरोप आमची मागणी आणि आम्ही पुढचं जे काय करणार आहोत ते एफ आय आर नोंदवायचं काम करणार आहोत लवकरात लवकर या कामाची या डोळस नावाच्या अधिकारी आपल्या ठेकेदाराची आणि जे काही संबंधित अधिकारी <coughs> आहेत ज्यांनी हा पूर्ण भ्रष्टाचाराचं रॅकेट बसवलंय हे हो सगळे जेलमध्ये जाणार त्यांच्या सगळ्यांवर एफआयआर आम्ही नोंदवणार आहोत आणि तपास यंत्रणेकडे ज्या पैशाचं ब्लॅक मनीचं निवडणुकीचा खर्च विनायक रावताना ह्याच्यातून काढायचा होता आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये अंडर द टेबल ज्याला आपण म्हणतो अधिकाऱ्यांना आणि विनायक रावताना जे पैसे गेले त्याचा तीन कोटी पंचवीस लाखाचा पुरावा आमच्याकडे जो आहे तो आम्ही तपास यंत्रणेकडे देणार आहोत आणि लवकरात लवकर यांच्यावर एफआयआर व्हावी आणि तपास यंत्रणेवर तपास यंत्रणेने यांच्यावर कारवाई करावी हे सगळे पुरावे मिळाल्यानंतर आपल्याला एवढं लक्षात येईल कि विनायक राऊत मागच्या दहा वर्षामध्ये खासदारकीच्या नावावर पाणी चोरायचं काम करत होते पाणी चोर म्हणून त्यांचा उल्लेख करायला हवा की तुम्ही गावागावातला आता जर तुम्ही लांजा तालुका बघितलं लांजा तालुका हा खरं तर दुर्गम भाग म्हणून आपण कोकणातला मोजला आपण आपण मोजतो अतिशय दुर्गम भाग आहे गावागावात पाणीचे टँकर पोचू शकत नाही रस्ते नाहीत अशी अवस्था आहे अशा परिस्थितीमध्ये गावाला जे पाणी मिळणार होतं जलजीवन योजना खासदार असल्यामुळे त्यांना जलजीवन योजनेमध्ये करोडोची कामं करोडोचे पैसे गावात आले त्यांना कळलं कॉन्ट्रॅक्टर आपला घुसवला कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकाऱ्यांचं लेक्सस बनवलं कॉन्ट्रॅक्टरनी कॅश स्वरूपामध्ये विनायक रावताला पैसे ट्रान्सफर केले किंवा पैसे दिले हे सगळे पुरावे आमच्या हाताला लागलेले आहेत पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढं की हा भ्रष्टाचार झालाय आता पुढची जी कारवाई ती तपास यंत्रणा आणि ह्यांच्यावर एफआयआर झाल्यानंतर आम्ही त्याच्या कामाचा ह्या केसचा पाठपुरावा करू पण मोठ्या प्रमाणामध्ये विनायक राऊत आणि मागच्या दहा वर्षाची त्यांची जी कामं आहेत ही टप्प्याटप्प्याने आम्ही त्यांचा उघडणार आहोत ह्या एकाच गोष्टीचा भ्रष्टाचार नाही एक तीन चार दिवसांनी मी एक वेगळ्या विषयाचा भ्रष्टाचार त्यांच्या बाहेर काढणार आहे त्याच्यासाठी तुम्ही वाट बघा पण आत्ताची पत्रकार परिषद ही जे पाणी चोरलं विनायक राऊतांनी ज्या पाण्यातून लोकांना आधार मिळणार होता दुर्गम भागातली व्यवस्था उभी राहिली असती पाण्याची ती न उभी करता स्वतःच्या पैशासाठी स्वतःला मिळालेल्या पैशासाठी विनायक राऊतांनी गावाचं पाणी पळवलं तालुक्याचं पाणी पळवलं आणि करोडचा भ्रष्टाचार हा केला याचं उत्तर आता त्यांना तपास यंत्रणेला द्यावं लागेल हे सांगण्यासाठी मी आपल्याला इथे बोलवलं आपल्याला याच्यावर हो आणि इतर कुठलेही विषय असतील आपण मला प्रश्न विचारू शकतो सोळा कोटी जे काढले गेले सव्वा तीन तीन कोटी पंचवीस लाख राऊतांकडे गेले मध्ये गेले फक्त आतापर्यंत जो आम्हाला ट्रेल मिळाला कदाचित जास्त जो आम्हाला ट्रेल मिळाला मी साहेब तेवढंच सांगतोय आपल्याला जे माहीत नाही ते मी सांगणार नाही आणि हे सगळं ट्रेन कारण का यंत्रणा काय शोधतात की काय सापडलं मी पुरावा काय तर आम्हाला जो पुरावा मिळाला आहे तो आम्ही तपास यंत्रणे देणार पण हो त्याच्यासाठी अगोदर एफ आय आर व्हावी ते आम्ही एफआयआर प्रक्रियेमध्ये आता सुरू करत एका जिल्ह्यात लांजामधलं एक, एक सोळा कोटीचा भ्रष्टाचार ते कोटीची क्रमांक संपूर्ण मतदारसंघात अशा पद्धतीचे असू शकतं काय वाटतं आपल्याला शंभर टक्के म्हणून मी साहेब आपल्याला काय बोललो हा भ्रष्टाचार एका तालुक्याचं सापडला त्याचं ट्रेन सापडला त्याचा ट्रेस सापडला मी तुमच्या समोर ठेवला दर चार पाच दिवसांनी यांनी भयानक भयानक ठिकाणी कुठल्या फटीत पैसे काढायचे सोडले नाही असे विनायक राऊत आहे जिथे फट दिसली पैसा दिसला गांधीजी दिसले तिथे बोट घातलेली आहेत विनायक राऊतांनी मी म्हणून दर चार पाच दिवसांनी यांची मालिकाच काढणार दहा वर्षामध्ये विनायक राऊतांनी काय केलं किती पैसे खाल्ले कोकणाच्या नावावर खासदारकीच्या नावावर उघडा पाडणार सोडणार नाही कारण का तुम्ही दुसऱ्यांच्या दिशेने बोट दाखवता था। तुमचे हात बरबडलेले आहेत तुम्ही काय दुसऱ्यांवर टीका करता जे टीका टिकणारी नाही जे टीका करतात पण हे आम्हाला पुराव्यासकट आम्ही यंत्रणेकडे देणार आहोत म्हणजे काय मी काय याच्यामध्ये फोटो बोलू शकत नाही कारण मला यंत्रणेला हे सगळे पुरावे द्यावेच लागणार म्हणून विनायक रावते उघडे पडलेले आहेत त्यांचा खरा चेहरा जे ते दाखवतात ना साहेब प्रत्येक ठिकाणी पैसे मी तुम्हाला दाखवणार आहे अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते अजून दोन तीन भ्रष्टाचार माझ्या हातात लागलेत ते हे एकदा एफ आय ची प्रक्रिया झाली तपास यंत्रणेकडे मी पुरावे दिले की ती पुढची जी काय भ्रष्टाचाराची मालिका आहे ना किंवा ते जे एपिसोड आहे ते मी तुम्हाला तेव्हा सांग दुसरा एक मुद्दा विनायक राऊतांचे चिरंजीव रेडीतल्या एका मायनिंगकडे दर महिन्याला हप्ते घेतात असं एक भाजपकडूनच आरोप जो झाला होता तो आरोप त्यांनी फेटाळला आहे नेमका तो काय फेटाळ म्हणजे काय की असं कधी मी माझ्या मुलाने वगैरे असे कधी पैसे दिलेले नाही घेतले नाही मी राजकारणातून निवृत्त घेणं असं त्यांनी एक विधान केलेलं आता मी जर साहेब तुम्हाला एक अधिकारी होता त्यांच्याकडे जे दादरच्या एका मंदिराच्या ट्रस्ट मध्ये ते तिकडे ट्रस्टी होते पण अधिकारी म्हणून ह्या कोर्टवर होते त्यांनी ह्यांच्या मुला मुलासोबत सेल्फी काढलेला आहे तुम्ही देतो तुम्हाला तो पुरा होऊ शकतो की नाही कोर्टच्या आतमधला फोटो आहे तो हा विषय जर तुम्ही मला अगोदर सांगितला असतो ना फोटो सगळं झालो असतो ते जे ते, त्यांचं नाव मी विसरलो पाल ना, पाल, ना, पाल, ना, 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 काय नाव पुढचं नाव पुढचं नाव काय नाही पाल पुढचं नाव म्हणजे पहिलं नाव पाल हे त्यांचं आडनाव पालनी सेल्फी काढली आहे बाजूला विनायक पोरग आहे कोर्टचं काय बघायला गेलो माती बघायला गेलो होता हा पुरावा मी तुम्हाला संध्याकाळपर्यंत देतो सांगा निवृत्ती घ्यायला त्याची निवृत्ती फिक्स आहे जून चारला फिक्स आहे पण पुराव्या सकट देतो जसं मी पुराव्याशिवाय बोलत नाही साहेब पाल बरोबर सेल्फी खेचलेला से त्याच्या मुलाचा फोटो पोटच्या आतमधला हे मी तुम्हाला संध्याकाळपर्यंत देतो मग मला बघायचा कसला खुलासा करतो जर फोटो मागवतो सर विनायक राऊत असंही म्हणत की नारायण राणे यांनी मंत्रीपदाच्या मं, मंत्री कार्यकाळात काही विकास केला नाही खरे ह्या खात्याचे लाभार्थी हे नारायण राणे आहेत त्यांनी आपल्या प्रहार भवनच्या कार्यालयात एमएसबीच्या का, कार्यालय उघडल्या तिथे ते, ते भाडं घेतात असं त्यांनी आरोप केला आहे बघा काय आहे कालच मला वाटतं तुम्ही साहेबांची सभा कव्हर केली प्रहारच्या ऑफिसचा जे जे उल्लेख करतात ना एकही रुपयाचं भाडं आम्ही एम एस कडून घेत नाही हे मला सांगायची गरज नाही कुठलंही एग्रीमेंट एग्रीमेंट काय फ्री ऑफ कॉस्टच दिलेली आहे तुम्ही कुठल्याही माहितीच्या अधिकाराखाली की राणेंना तुम्ही अमुक अमुक एमएसएमई पैसे भाड्या स्वरूपामध्ये आले तुम्ही माहिती का साहेब तुम्ही पत्रकारात तुम्ही रिसर्च करा एकही रुपयाचं भाडं जर आलं असेल तर मी काही करायला तयार आहे ते म्हणतील तसं मी करायला तयार आहे आणि जर भाडं दिलं नसेल एमएसएमईने आम्हाला तर ते नारायण राणे साहेबांचे पाय पकडतील का हा माझा उलटा प्रश्न त्यांना त्यांनी पुरावे शोधून दाखवावे जसे मी पुरावेने बोलतो जर एकही रुपया दिला नसेल दीड लाख वगैरे ते सोडून द्या एकही रुपया जर एमएससी मिली आणि आम्ही जर फ्री ऑफ कॉस्ट त्यांना दिलं असेल हे सिद्ध झालं तर विनायक राऊत हे नारायण राणे साहेबांचे पाया पडतील ना का आणि माफी मागतील का हा माझा त्यांना प्रश्न नारायण आणि यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की आपल्या नेत्यांमध्ये मोदी शहाप्रम जर उद्धव ठाकरे काही बोलले होते तो परत जायला ना देणार नाही परत परत जायला देणार नाही त्यावर विनायकराव कोणाच्या बापाचा बाप जरी आला तरी उद्धव ठाकरेंना रोखण्याची कोणाची हिंमत नाही नारायण राणे यांची यांची धमकीची भाषा ऐकण्याचे दिवस आता संपले बर का हे विनायकराव बोलले पहिलं उद्धव ठाकरे त्याच्यासाठी यावे लागतील आणि साहेब काय बोलतात ना त्याला मागे त्यांची काही गणित असते नेत्यांच्या बद्दल काही बोलणं हे साहेब साहेबांनी कधीच खपून घेतलेलं नाही आणि विनायक दिवस आता संपत आलेले पाच दहा लोकांमध्ये आता त्यांना सभा घ्यावी लागते ही परिस्थिती त्यांच्यावर का आली या अगोदर त्याचा आढावा त्यांनी करावा आणि धमकीची वार्ता तर आमच्यावर करूच नाही आम्ही राणे आम्ही घरातच घुसतो विरोधकांच्या आम्ही काय कसली परवा करत नाही आणि विनायक राऊत हे समोर मी अनेक वेळेला बघितलं आहे राणे साहेबांच्या पाया पडताना पण आम्ही बघितलेलं आहे साहेबांच्या बॅगा काढताना आम्ही फ्लाईटमध्ये बघितलेलं आहे पत्रकारांसमोर विनायक राऊत काय बोलतात आणि समोर आल्यावर कशी कडी पातळ होते हे अनेक उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो आणि सी मध्ये आहे समोर आल्यावर दादा दादा करत विनायक राऊत कसे बोलतात साहेबांशी फक्त इकडे उद्धव ठाकरेंना खुश करण्यासाठी आणि उद्धव ठाकरे पिसाळलेल्या कुत्र्यासारखं भाषण करतात ते काय नवीन नाही सांगण्यासारखं कुत्रा पिसाळ पिसाळतो तशीच वाचण्या करतायत उद्धव ठाकरे तर त्याच्यामध्ये वेगळं काय आमच्या नेत्यांबद्दल बोलणार आम्ही ऐकून घेणार काय आमच्या नेत्यांबद्दल इकडे बोल आम्ही गुवाहाला आम गेलो ना आम्ही काय थांबलो नाही विनायक राऊतांनी आता शिस्तीत राहावं विनायक राऊतांनी आता स्वतःची लायकी ओळखावी आता ते दिवस कोणाचे संपले आणि कोणाचे सुरू झाले हे येणारा काळ दाखवेल आणि जेवढं उद्धव ठाकरे बोलत राहतील या सगळ्यांना विनायक रावतांपासून सगळ्यांना स्वतःच्या मुलाला पण अडचणीत टाकतील लक्षात ठेवतील आता कुठेतरी त्या ह्याचं काय तर चिरकोड नाव होतं काय मुलाचं नाव काय अरे नाही रे बाबा आदित्य ठाकरे आदित्य ठाकरे हा उद्धव ठाकरेचा ना <laughs> ते कलर मध्ये पण बरं नितेश <laughs> राणेनी सरपंचाला धमकी द्यावी आणि निलेश राणेंनी मिमिक्री करावी एवढ्या एवढ्यापुरतंच राणे कुटुंब राहिलं आहे असंही विनायक राहतो तुम्ही मला वाटतं तुम्ही तिकडेच असता वाटतं त्यांच्याकडे का आंघोळ कशी करता ते पण सांगा हो विनायक राऊताला आता बोलण्याच्या पलीकडे काय राहिलंय आम्ही दहा विकास कामं सांगू शकतो साहेब जे मी माझ्या कार्यकाळात केली जे मी माझ्या कार्यकाळात केली विनायक रावताला आता अशी पाच कामं मोजून सांगायला सांगा जी त्यांनी दहा वर्षांमध्ये केली कोणाचं काम काय राहिलं ना साहेब येणारा काळ दाखवणार आहे आम्ही पण सांगू शकतो ना विनायक रावताना आम्ही फक्त पेटी वाजवण्यापुरतंच ठेवणार मी एक पेटी घेऊन ठेवली आहे साहेब एक बाजा पेटी घेऊन ठेवली आहे तुमच्या मित्रासाठी तुम्हाला हॅन्ड ओव्हर करतो कारण का मी काय थे त्यांना थेट भेटत नाही ते काय आपल्या समोर तशी उभं राहणार नाही ती बाजा पेटी घेऊन जावा आता आपल्या जून चार नंतर भाज्या पेटी वाजवण्यापुरतच आता त्यांना शिल्लक ठेवणार एवढं लक्षात ठेवा हा शब्द आहे आपला पेटी पण स्वस्त मागातली नाही मालवणच्या खडा बैठकांचे काही व्हिडिओ व्हायरल झाले होते फोटो त्यामध्ये लोकच दिसत जाहीर सभा होती त्यांची प्रचंड जाहीर सभा चार लोक विनायक राऊत आपणच कोणाला मोठं करतो साहेब दहा वर्ष कोकणाची फुकट घेतली टीका करायला साहेब काही लागत नाही तुमच्या समोर अर्धा तास असून टीका करू शकतो पण हे सगळे हे पैसे यांचं उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे खासदार विनायक रावताना दुसरा उदरनिर्वाहाच साधन नाही मुलगा जो मोठा झाला कॉलेजला गेला स्कूलला गेला हे सगळे अशी इथून तिथून मीटर चोरी करून फी भरलेली आहे साहेब काल आशिष शेलार साहेब त्यांच्या भाषणातून काय ना प्रचंड प्रमाणामध्ये महिला वर्गामध्ये ह्यांच्याबद्दल तिरस्कार आहे ह्या खासदारांबद्दल घानेडी प्रकरण आहेत ह्या माणसाची हा ट्रेनच्या डब्यात काय करतो कुठल्या कुठल्या ठिकाणी काय काय करतो खाणेडे प्रकार आहेत असा माणूस साहेब असा घाणेडा माणूस ह्या मतदारसंघाचा खासदार राहू नये म्हणून आमचे प्रयत्न आहे कोण असावा हा प्रश्न नाही पण हा घाणडा माणूस न एवढे घाणडे साहेब प्रकार आहेत मी साहेब तुम्हाला सांगायला गेलो ना तुम्ही कॅमेरा करा म्हणून मला जे काय आहे ते एक ना एक ना दिवस त्याला त्याचा तो उत्तर द्यावं लागेल पण माझं सांगणं आहे की विनायक राऊत ह्याची स्टोरी आम्ही संपवलेली आहे त्यांनी किती जरी काही बोलले आता मला माहिती आहे त्यांना काय करायचंय वातावरण बिघडवायचं कारण का दुसरं काय राहिलंच नाही ना काळा बैठक करून जायला कोण येत नाही जाहीर सभा घेऊ शकत नाही कॉन्ट्रॅक्टर म्हणून पैसे निवडणुकीसाठी लुटले जात आहेत कोणाकोणाला फोन जात आहेत मग मी निवडणुकीला उभा आहे असे पैसे गोळा करून निवडणुकीला हा माणूस उभा राहतो यांचा स्वतःचा एक हॉटेल सुद्धा नाहीच आहे असा माणूस दुर्दैवाने दहा वर्ष आपल्या विभागाचा खासदार होता हे आमचं दुखणं आहे म्हणून यांना घरी पाठवणं हा आमचं काम आहे विनायक राऊतांनी जर का चांगलं काम केलं तर मी सांगितलं असतं पण केलं नाही म्हणून आम्हाला त्यांना घरी पाठवायचं आहे आणि कोकणाला चांगले दिवस आणायचे एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो काय विचारा तुमचं तर राहिलं काय लास्ट बॉल तुमचं तर